बेकायदेशीर भाडेवाढीवरून रिक्षाचालक विरोधात प्रवासी वाद. पाच रुपयांची वाढ का? रिक्षाचालकाला प्रवाशाचा प्रश्न. आर टी ओ या रिक्षाचालकांवर कारवाई करणार का? बदलापुरात रिक्षाचालकांनी पाच रुपयांची बेकायदा भाडेवाढ केली आहे. ही भाडेवाढ बेकायदा असल्याची माहिती खुद्द आर टी ओ अधिकाऱ्यांनी दिली आहे. असं असताना अजूनही ही बेकायदा भाडेवाढ मागे घेण्यात आलेली नाही आणि आता याच मुद्द्यावरून प्रवासी आणि रिक्षाचालकांमध्ये वाद सुरू झालेले या व्हिडिओमधून आपण पाहू शकतो. रिक्षाचालकाकडून पूर्वी पंधरा रुपये भाडे घेतले जात होते, मात्र अचानक प्रवाशांकडून वीस रुपये भाडे आकारले जात आहे. त्यामुळे प्रवासी त्याच्याशी हुज्जत घालून तू भाडे कसे काय वाढवले याचा जाब विचारत आहे. तर दुसरीकडे ही भाडेवाढ बेकायदा असल्याचं सांगणारे आर टी ओ अधिकारी आणि कल्याणच्या आर टी ओ कार्यालयाने प्रवाशांना रिक्षाचालक बेकायदा जास्तीचं भाडं घेत असेल तर त्याची आर टी ओच्या चौऱ्याण्णव तेवीस चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी चोवीस या व्हॉट्सॲप नंबरवर तक्रार करण्याची विनंती केली. मात्र या बेकायदा भाडेवाढ संदर्भात आर टी ओ थेट कारवाई का करत नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
पंद्रह नहीं हुआ है।
कैसे पंद्रह नहीं हुआ भाई?
नहीं ना।
बीस रुपए कैसे कर रहा है तू? किस बेसिस पर
अरे वहाँ पे स्टैंड पे बोला ही नहीं तो मेरे को बोले नहीं।
बता? बीस आर टी ओ ने किया है वो बता. बीस दिखा ना, दिखा ना तू, दिखा, बोल तू.
आर टी ओ की बात नहीं है, आर टी ओ ने नहीं, जहाँ पे बोला है ना स्टैंड पे मेरे तो नहीं है तो बोल, वही नहीं बोलूंगा ना मैं।
हाँ, प्रूफ दिखा, बीस का प्रूफ दिखा, चल बीस का प्रूफ दिखा.
पंद्रह का बोलना, मैं बोलता हूँ, नहीं तो नहीं बोलता हूँ। नहीं ना,
क्यों? मैं प्रूफ दिखा सकता हूँ पंद्रह का, तू दिखा बीस का.
मेरे को बोला ही नहीं तो बोला ही नहीं ना अभी तक हमें बोला ही नहीं स्टैंड पे, स्टैंड पे बोलने दो।
मैं पंद्रह का प्रूफ दिखा सकता हूँ, तू पंद्रह का दिखा.
पंद्रह रुपये हुआ मैं दे देता पंद्रह रुपये, मैं कितने नंबर मैं स्टैंड पे थोड़ी ना किसने बोला
हाँ, मैं बता दिखाता हूँ ना प्रूफ, तू बीस का दिखा. ये देख. हाँ, तू बता ना, पर ऐसे कैसे नहीं, ऐसे कैसे नहीं भाई, मैं जाने नहीं देगा.
नहीं तू बैठ ना, मैं लेके जाता ना। आदमी का हाथ मत लगा तू, आदमी को हाथ मत लगा.
ए भाई, ये देख.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.